सध्याच्या काळामध्ये किंवा नेहमीच आंबेडकरी विचार मारण्याचं काम इथल्या व्यवस्थेने केलेलं आहे आणि इथल्या व्यवस्थेनं जे काही अन्याय अत्याचार आपल्यावर केलेले आहेत त्यांचं या ठिकाणी मी कवितेमधून व्यक्त झालोय. कवितेचं नाव आहे भीम आक्षेप. तत्पूर्वी झुकून सलाम करणे, वाकून जोहार करणे, दांभिकास शरण जाणे रक्तात माझ्या नाही. झुकून सलाम करणे, वाकून जोहार करणे, दांभिकास शरण जाणे रक्तात माझ्या नाही. वारस असो भलेही तुम्ही हिटलर मुसोलिनी वा बाजीचे, वारस असो भलेही तुम्ही हिटलर मुसोलिनी वा बाजीचे, हाती असो शस्त्र कोणतेही पाडुरणी तुम्हास पालते. अरे हात जोडणे तुम्हा पुढे रक्तात माझ्या नाही, आणि घालणे लोटांगण तुम्हा पुढे रक्तात माझ्या नाही. या ठिकाणी मी माझी कविता आपणापुढं सादर करतोय. कवितेचं नाव आहे भीम आक्षेप. जाळला पोचीराम तुम्ही मारला नितीन आगे, जाळला पोचीराम तुम्ही मारला नितीन आगे, टाळणार सांगा कसा रे भीम टाळला जात नाही, आणि जाळणार सांगा किती रे भीम जाळला जात नाही. केले रमाई नगर खैरलांजी तुम्ही, केले रमाई नगर खैरलांजी तुम्ही, वार करणार सांगा किती रे भीमावर वार होत नाही. वार करणार किती सांगा रे भीमावर वार होत नाही, संपवणार सांगा कसा रे भीम ठार होत नाही. फाडले संविधान तुम्ही दिल्लीच्या चौकावरती, फाडले संविधान तुम्ही दिल्लीच्या चौकावरती, भीम मना मनात थाटला रे भीम फाटला जात नाही. भीम मना मनात थाटला रे भीम फाटला जाळ जात नाही, जाळणार सांगा कसा रे भीम जाळला जात नाही, टाळणार सांगा कसा रे भीम टाळला जात नाही. भीम खळाळता विचार, भीम भीम खळाळता विचार भीम थिजला जात नाही. भीम खळाळता विचार भीम थिजला जात नाही. भीम जळजळीत अंगार भीम विजेल कसा रे भीम विजला जात नाही. भीम जळजळीत अंगार विजेल कसा रे भीम विजला जात नाही. टाळणार सांगा कसा रे भीम टाळला जात नाही, जाळणार सांगा कशी कसा रे भीम जाळला जात नाही. फाडला वाघ मारे तुम्ही गाडला कांबळे तुम्ही, फाडला वाघ मारे तुम्ही गाडला कांबळे तुम्ही, भीम रोज तोडता रे भीम गाडला जात नाही. भीम रोज तोडता रे भीम गाडला जात नाही, टाळणार सांगा किती रे, भीम टाळला जात नाही. जाळणार सांगा किती रे, भीम जाळला जात नाही. भीम फाळला जात नाही, भीम मोडला जात नाही. भीम फाडला जात नाही, भीम मोडला जात नाही. भीम सदैव तेजमय, मिटवणार कसा रे, भीम मिटला जात नाही. मरू भीमाच्या नावावर होऊन राख रांगोळी, मरू भीमाच्या नावावर होऊन राख रांगोळी. भीम अक्षय ऊर्जा स्रोत, भीम अक्षय ऊर्जा स्रोत. भीम उरून पुरून उरेल शेवटी, भीम संपणार नाही. टाळणार सांगा कसा रे, भीम टाळला जात नाही. आणि जाळणार सांगा किती रे, भीम जाळला जात नाही. जाळणार सांगा किती रे, भीम जाळला जात नाही. Thank you.